एकटी असले की आताशा कोण कधी समोर येऊन ठाकेल सांगता येत नाही. कधी बोरकरांनी पाठवलेले गडद निळे गडद निळे जलद भरून येतात आणि आकाश धुवून स्वच्छ करतात. दिवस सोनेरी होतो आणि रात्र रुपेरी. सर्वदूर नक्षत्रांची रांगोळीच रांगोळी. धामापूरच्या आजीच्या बागेतल्या फुलांचा दरवळ घेऊन आलेली हसरी ओलसर नक्षत्र. पळसखेडच्या दिशेनं पक्ष्यांचे लक्ष थवे येतात आणि त्यातलं एखादं वेल्हाळ पाखरू गात गात माझ्या झाडावर उतरतं. चोहूकडून नातवंड येऊन बिलगतात आणि गोष्ट सांग म्हणून चिवचिवाट करतात. हे सगळं किती लोभसवाणं आहे. मग माझ्याच पापण्यांमध्ये पुन्हा पुन्हा हे असं धुकं का जमा होतंय? आहे मनोहर तरी गमते उदास अशी ही मनाची अवस्था झाली असताना या पाखरांना मी गोष्ट तरी कोणती सांगू? एक होता राजा आणि एक होती ती कोण एक होती? आणि एक होती परी की एक होती म्हातारी की दुसरं कोणी नव्हतंच. फक्त एक होती परी आणि ती झाली म्हातारी. सफळ संपूर्ण व्हायला ही साठा उत्तरांची कहाणी नाहीच, ही साठा प्रश्नांची कहाणी. सफळही नव्हे आणि निष्फळही, अपूर्ण मात्र नक्कीच. हे आत्मचरित्र नाही, आठवणीच्या प्रदेशातली ही स्वैर भटकंती पाखरांसारखी. क्षणात या फांदीवरून त्या फांदीवर, कुठूनही कुठेही, दिशाहीन, पण स्वतःच्याच जीवनसूत्राशी अदृश्य संबंध ठेवत केलेली. आयुष्यात प्रत्यक्ष भेटलेली अनेक माणसं यात नाहीत. म्हणजे त्यांना मी विसरले असं नव्हे, पण या विशिष्ट भटकंतीत ती भेटली नाही तितकंच, आणि जी भेटली तीही त्या त्या संदर्भात भिडली तितकीच तिथे उमटली. त्यांचंही हे संपूर्ण चित्र नव्हे. पाण्यात उतरलं की जमिनीवर यावं वाटण्याचं आणि जमिनीवर रोवलेल्या पावलांना पाण्याची ओढ लागण्याचे प्रसंग आयुष्यात सतत येतच असतात. ही स्थळातून जळात आणि जळातून स्थळात जाण्याची ओढ की खोड टागोरांनाही होती असं त्यांनी म्हटलंय. मग माझ्यासारख्या सामान्यांची काय कथा? प्रत्येकानं स्वतःच्या शालेय जीवनात आपण पुढे कोण होणार यावर एकतरी निबंध लिहिलेला असणारच. स्वतःचं ते आदर्श चित्र निबंधाच्या वहीतच राहतं. पुढे कधीतरी प्रौढ वयात आपल्यातलं ते नार्सिससचं फूल दरवळायला लागलं की कालप्रवाहाच्या सतत हलणाऱ्या पाण्यात दिसणारं स्वतःचं प्रत्यक्ष प्रतिबिंब आणि ते वहीतलं चित्र यांचं काहीतरी नातं जाणवतं का?
अशा अनेक प्रश्नांचा हा आलेख. आमच्या संसारातल्या सततच्या धावपळीतून गेल्या चार पाच वर्षात अधूनमधून वेळ मिळेल तसं थोडं थोडं तुकड्या तुकड्यांनी केलेलं हे लिखाण, कोणतीही योजना न आखता केलेलं, आणि त्यामुळे सुरुवातीचा मूडही अधूनमधून बदलणं स्वाभाविकच आहे. एकटी असले की आताशा कोण कधी समोर येऊन ठाकेल हे सांगता येत नाही. आता सध्या असा एक मूड आहे की ज्याला आताशा मी नसतेच इथे मूड म्हणता येईल. म्हणजे कुणाला भेटू नये, कुणी येऊन डिस्टर्ब करू नये, एकटंच बसावं, स्वतःतच राहावं असा. पडून किंवा बसून राहावं, डोळे उघडे किंवा मिटलेले कसेही, पण सभोवारचं काहीच न पाहता त्यात अगर या इथे न राहता सारा कल्पनेचा किंवा विचारांचा खेळ खेळत याच जगाशी एकरूप होत तिथली सुखदुःख भोगत. अशा वेळी डोळ्यांना दुसरंच जग दिसत राहतं. कानांची स्थिती सर थॉमस ब्राऊन यांच्या शब्दातल्या नाईल नदीसारखी होते आणि नायलस हिअरथ स्ट्रेंज व्हॉइसेस अशी धुसर स्वप्न तशी पडत राहतात, विरत राहतात. मन कुठेतरी ओढ घेतं, ज्यांना आपली आठवणही होत नसेल अशांशी मूक संवाद चालू राहतात. मी झाले निळं गाणं, निळ्या नदीत वाहणारं, निर्माल्याबरोबरच, अशी ती अवस्था का? पद्माबाईंना विचारायला हवं. आयुष्याच्या सुरुवातीला जिथून आयुष्य फुलायला लागतं अशा वळणावर एक, आणि शेवटी शेवटी म्हणजे जिथून आयुष्य उतरणीला लागतं अशा वळणावर एक, असे दोन जबरदस्त मित्र मला लाभले. दोघेही अगदी भिन्न प्रकृतीचे, प्रवृत्तींचे. मीही तीच राहिले नव्हते, पार बदलून गेले होते. मधल्या काळात तिसऱ्याच एकाच्या सहवासात स्वतःला पूर्ण विसरून चक्रावून अगदी पायाला चाकं लावून त्याचा संसार केला आणि तोही जबरदस्त होता म्हणून मी या बंधनात अडकले की अगदीच तो मूल होता म्हणून त्याचंच खेळणं करून मनसोक्त खेळत राहिले की दोन्ही. आज पाहावं तिथे सगळी स्वच्छ निराशा दिसते. आकाश देखील कुठे निळं नाही, सगळीकडे राखी रंग, अगदी निर्मळ किंवा विशुद्ध कारुण्याची राखी रंगछटा. झाडं देखील स्तब्ध विचारमग्न उभी आहेत. आईच्या डोळ्यात गलबल दिसली की कडेवरचं मूल कसं बावरून तिला नुसतं बिलगून राहतं, तशी पानांची सळसळही पूर्णपणे विराम पावली आहे. माझ्या मनात कसले विचार येत आहेत, त्याच्याशी या बाहेरच्या जगाचं इतकं जवळचं नातं असेल कोण जाणे. पण या क्षणी तरी सगळीकडे आत बाहेर एकच रंग आहे. हा कदाचित योगायोगही असेल, पण कदाचित साऱ्या सजीव निर्जीव सृष्टीशी माझं अज्ञात नातंही असेल. शेवटी याच मूलतत्वातून, पंचमहाभूतातून सारी सृष्टी निर्माण झाली ना.
मग सारं काही अदृश्य धाग्यांनी जोडलेलं नसेलच कशावरून? समोरच्या खिडकीच्या लोखंडी गजांचे माझ्या रक्तातल्या लोहाशी नातं असेलही. समोर कोण राहतो त्याची माझी ओळख नाही, त्याचं नावही मला माहीत नाही. अरे वेड्या, आम्हा बाहेरच्या लोकांपासून संरक्षण मिळावं म्हणून खिडकीच्या झरोक्यात तू उभे केलेले ते लोखंडी पहारेकरी आमच्याही नात्यातले आहेत हे कसं विसरलास? हा विचार आला आणि सगळं काही मूर्खपणाचंच वाटायला लागलं. मूर्खपणाचं की भीतीदायक की आशादायक. मूड्स तरी किती अस्थिर असतात, येतात आणि जातात, पण मुक्कामाला आले की कधीतरी हे पाहुणे जाणार आहेत हे भानच नाहीसं होतं आणि आपण त्यांच्यात अगदी पूर्ण बुडून जातो. प्रचंड वेगानं स्वतःभोवती आणि आपल्या जन्मदात्याभोवती फिरणारी ही पृथ्वी तशीच या मूडसारखीच पाय रोवायला आधारभूत आणि स्थिर वाटते. या वेगाचं आणि तिच्याही हतबलतेचं ज्ञान झालं की भीतीनं आपले पाय डळमळू लागतात. अज्ञानात खरंच सुख आहे हे आपला अनुभव हर क्षणी सांगत असतो, तरीही आपण ज्ञानाच्या मागे धावतो आणि आपल्या मुलाबाळांनाही ज्ञानी करण्यासाठी धडपडतो. हा शहाणपणा म्हणायचा की वेडेपणा? माझ्या लहानपणी आमच्या घरात बाल दत्तात्रेयाच्या चित्राची एक फ्रेम होती. रंगीत पाटावर मांडी घालून बसलेल्या वर्ष दीड वर्षाच्या बालकासारख्या गोड चेहऱ्याच्या हसतमुख दत्तात्रेयाचं ते चित्र मला खूप आवडायचं. आईनं मग ती फ्रेम मलाच दिली. तिच्या देवाजवळचं भिंतीवर माझा हात पोचेल इतक्या उंचीवर खिळा मारून घेऊन त्यावर ती मी टांगली. रोज बागेतून निवडून निवडून फुलं आणायची आणि त्यांचा हार करायचा. आंघोळ झाल्यावर त्या फ्रेमची काच पुसून त्या देवाला पुन्हा नवगंध लावायचं आणि तो फुलांचा हार घालायचा. हात जोडून डोळे मिटून मी प्रार्थना करीत असे. ही प्रार्थना निश्चित कोणती होती, त्यातून मी त्या देवाशी कोणता संवाद साधत होते यातलं काहीच आता आठवत नाही. पुढे कधीतरी मी नास्तिक होत गेले आणि पक्की नास्तिक झाल्यावर त्याचा अभिमानही बाळगू लागले. आजही मी नास्तिकच आहे, अगदी पक्कीच. पण आज वाटतं नास्तिक्य ही अभिमान वाटण्यासारखी गोष्ट असली तरी त्यात मनशांती मात्र नसते. आस्तिक्य हे बिनबुडाचं असलं तरी त्या अज्ञानात सुख नक्कीच असतं. इथे सुखाचा अर्थ स्थैर्य, आधार, शांती असाही असेल. त्यामुळे मला माझ्या नास्तिक्याचा अभिमान असला तरी आस्तिकांचा हेवा वाटतो. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आस्तिक असून माणूस हा विचारांती पुढे नास्तिक होऊ शकतो, पण खरा नास्तिक हा आस्तिक कधीच होऊ शकत नाही.
रत्नागिरीला आमच्या परसदारात एक जुनं फणसाचं झाड होतं. त्याचं खूप मोठं खोड जमिनीपासून दहा बारा फूट सरळ वर गेलेलं होतं आणि तिथे त्याला तीन फांद्या फुटून त्या तीन दिशांना विस्तारत गेल्या होत्या. प्रत्येक फांदीवरची फळं वेगळ्या जातीची असत. कापे, रसाळ आणि कुरणे असे तिन्ही प्रकारचे फणस त्या तीन फांद्यांना लागत. आम्ही मुलं थोडी झाल्यावर आम्हाला प्रश्न पडायचा, असा कसा हा जगावेगळा फणस, ही जादू कशी घडली असेल? मग आमच्यापुरतं आम्ही उत्तर शोधून काढलं. तीन तऱ्हेच्या तीन आठळा एकत्र लावल्या गेल्या असणार आणि मग अगदी जवळजवळ उगवलेली ती तीन रोपटी एकमेकांमध्ये गुंतून एकजीव झाली आणि तशीच वाढत गेली. पुढे मात्र मोठेपणी त्यांना आपापल्या स्वतंत्र अस्तित्वाची जाणीव झाली असणार आणि मग तिघांनी तिन्ही दिशांना आपापला प्रवास सुरू केला असणार. आमच्या बुद्धीनं आम्ही तो प्रश्न सोडवून टाकला, पण आईची देवावर अढळ श्रद्धा होती. तिला वाटे त्या श्रद्धेचंच ते फळ आहे. तिच्या मुलाबाळांना तिन्ही तऱ्हेचे फणस खायला मिळावेत म्हणून देवानं तिच्या परसदारी हा चमत्कार घडवलाय. मग हापूस, पायरी, रायवळ आंबेही त्याच देवानं तिच्या मुलाबाळांसाठी एकाच झाडाला का लावले नाहीत हा प्रश्न तिला उर्मट वाटे. पुढे एका मोठ्या वादळात ते फणसाचं झाड मोडून पडलं. या गोष्टीचं मात्र तिला आणि आम्हाला सारखंच दुःख झालं. त्यामुळे तुझ्या देवानं मुळात वादळ होऊच कसं दिलं आणि झालं तरी त्याचं खास लाडकं हे झाड कसं पडू दिलं असला प्रश्न आम्ही कुणीही तिला विचारला नाही. पुढे तिने सुताराला बोलवून त्या झाडाच्या लाकडाचे पोळपाट, लाटणी, कब्बशा ठेवायला फडताळं असं सगळं करून घेतलं आणि आम्हा सर्वांना त्या फणसाची आठवण म्हणून पाठवूनही दिलं. तेव्हापासून अजूनही मी तेच पोळपाट लाटणं वापरते. त्याच स्टँडवर कब्बशा ठेवते. पोळ्या केल्यावर तो पोळपाट मी स्वतःच धुवून ठेवते, चुकूनही मोलकरणीला किंवा दुसऱ्याला देत नाही. त्यावर पोळ्या लाटताना अनेकदा आठवणी कुठे कुठे घेऊन जातात. माहेर, तिथलं आमचं घर, माणसं, ते झाड आणि इतरही शेजारची झाडं, कापे, गरे, रसाळ गऱ्यांची सांदणं, फणसाची भाजी, गरे काढल्यावर तेल लावून हात धुण्यापूर्वी म्हशीच्या पुढ्यात नेऊन टाकलेली ती चारणं. आमची मंगळी म्हैस म्हातारी झाली आणि दूध देईनाशी झाली तरी कुटुंबाचा घटक म्हणून गोठ्यातच होती. पुढे तिला पाठीजवळ कसली तरी मोठी जखम झाली होती. मी रोज ती जखम धुवून त्यात कुठलासा मलम भरत असे. माझी ती मलमपट्टी कितीही झोंबली तरी तिने कधीही मला शिंग मारलं नाही. उलट ती माझे हातपाय चाटे. मंगळी खूप गुणी होती. कुठल्या तरी एका सणाला तिला हळदी कुंकू लावून चाफ्याच्या फुलांच्या माळा आम्ही तिच्या गळ्यात घालत असू.
एस बी शहांचा ब्रुनो कुत्राही लाघवी होता. शहांचं घर पुण्याला आमच्या घरापासून फार दूर नाही. एकदा ते आणि जशोद आमच्याकडे यायला निघाले तर हा ब्रुनोही त्यांच्या मागून यायला लागला. त्यांनी त्याला घरी परतवायचा प्रयत्न केला, पण अर्ध्या वाटेपर्यंत त्यांना दाद न देता तो मागून येतच होता. मग रस्त्यात थांबून त्यांनी त्याला दम भरून घरी पाठवलं आणि मग ते आमच्याकडे आले. तासाभरानं दाराला कुणीतरी धक्का दिल्यासारखा आवाज आला म्हणून मी दार उघडलं तर हा ब्रुनो घरात शिरून जशोदच्या पायाशी जाऊन बसला. शहा आणि जशोद इथे आमच्या घरी आले आहे ते त्याला कसं कळलं? माणसं ज्या वाटेनं चालतात त्या पाऊल खुणांना वास असतो का? या जनावरांची नाकं किती तीक्ष्ण. पाणिनीनं व्याजिघ्रती तो व्याघ म्हटलं, पण इतर अनेक चतुष्पादांचेही घ्राणेंद्रिय तितकंच तीक्ष्ण नसतं का? ब्रुनोला मग आमचं घर माहीत झालं आणि त्या पहिल्या फेरीलाच मी त्याचं कौतुक केल्याचं असेल. तो अधूनमधून आमच्याकडे सारखा येऊ लागला. पुढे एकदा जशोद अमेरिकेला मुलीकडे गेली. त्या तीन चार महिन्यात तो खूप वेळा आमच्याकडे यायला लागला. थोडे लाड करून घेई, काही दिलं की खाई आणि मग परत जाई. खरं तर त्या काळातही त्यांच्या घरात स्वतः शहा, त्यांचा मुलगा यतीन ते होतेच. यतीनचा तर त्याच्यावर फार जीव. मग जशोदच्या गैरहजेरीत तो माझ्याकडे अधिक काय येऊ लागला असेल? माझ्यात तिला शोधायला? आम्ही दोघी बायका, हे प्रकृती साम्य त्याला कसं कळलं असेल? की लाड करायचा, प्रेम करायचा, आमच्या पद्धती सारख्या असतील त्यात काही साम्य वाटलं असेल? काही कळत नाही. पण तो माझ्यावर त्या काळात अधिकच हक्क सांगत होता हे मात्र खरं. एकदा दुपारी असंच दार वाजलं म्हणून मी दार उघडलं तर हे राजश्री पटकन घरात आले, शिरले. मी बाहेर जायची तयारी करायच्या घाईत होते. डॉक्टरांची अपॉइंटमेंट होती. त्यावेळी त्याला द्यायला माझ्याकडे वेळच नव्हता. पण तो तर भोवती भोवती फिरत राहिला. धड मला काही करू देईना. मी कपडे करताना वगैरे त्याच्यावर सारखी रागवत होते. तू यावेळी कशाला आलास? मला मुळीच वेळ नाही तुझे लाड करायला. चल निघ. जातोस की देऊ एक फटका? माझी बडबड आणि हिडीस फिडीस वाढली तसा तो बाहेरच्या खोलीत जाऊन स्वस्थ बसला. मग मात्र मला त्याची दया आली. मी एक दोन बिस्किटं घेऊन त्याच्यापुढे टाकली तर चक्क तोंड फिरवून तो पलीकडे जाऊन बसला. मला नवलच वाटलं. मी ती बिस्किटं उचलून पुन्हा तो बसला होता तिथे नेऊन ठेवली तर पठ्ठ्या पुन्हा तोंड फिरवून सरकून दूर गेला. तो रुसला होता. आता मात्र माझे डोळे भरून आले. मुक जनावर अचानक आपल्याजवळ धावत आलं तर त्याची चौकशीही न करता मी त्याची हेटाळणी करावी का केली? मी घाईत होते हे खरं आहे, पण वाटेत ट्रॅफिक जाम आला असता मला पोचायला उशीर झालाच असता ना. निघता निघता कुणाचा फोन आला असता तर मी तो घेतलाच असता ना. मग न मागता मिळणाऱ्या या प्रेमाचं मोल मी त्या क्षणी कसं विसरले? त्याला इतकं धुडकावून लावायचं धैर्य मला झालंच कसं? मी पटकन त्याच्यासमोर बसले, त्याला कुरवाळलं, थोपटलं, खाजवलं आणि तीच बिस्किटं पुन्हा त्याच्या तोंडापाशी नेली. त्यांनी ती पटकन खाल्ली आणि परत जायला निघाला.
पुढे ब्रुनोला बेवारशी म्हणून पकडून नेऊन गोळी घालून मारण्यात आलं, त्याच्या गळ्यात पट्टा असताना. कुत्र्यासाठी जीव टाकणारं शहांचं सारं कुटुंब त्याच्या पाठीशी असताना, माझ्यासारखीच आणखी किती किती लोक त्याच्या पाठीशी असताना, त्यांना जीव लावणारी असताना, ती माणसंही हयात असताना, कधीतरी आमच्या डोळ्यादेखत त्याचं आयुष्य संपलंही असतं. पण निरपराध ब्रुनोला बेवारशी म्हणून मारलं जावं ही मुक्या निरागसतेची क्रूर थट्टा आहे, माणसानीच केलेली. आपलं मरण आता अटळ आहे हे ब्रुनोला शेवटी जाणवलं असेल का? त्याचं त्याला दुःख असेल का? कसं कळावं? पण झालं असेल आणि असलं तरी या मृत्यूच्या संदर्भातले त्याचं दुःख, शहा लोकांचं दुःख आणि माझ्यासारख्यांचं दुःख, या दुःखाला निदान प्रतिष्ठा तरी आहे. मला आठवतं, जी ए कुलकर्णींनी एका पत्रात एका गायीच्या संदर्भातल्या मूक दुःखाबद्दल लिहिलं होतं. खेड्यातला एखादा गरीब म्हातारा कधीमधी नाईलाजापोटी आठवड्याच्या बाजारात आपली जनावरं विकायला नेतो, पण त्या दिवशी विकली न गेलेली गाय किंवा म्हैस जेव्हा संध्याकाळी तो घरी आणतो तेव्हा या घटनेच्या संदर्भातलं दुःख एका वेगळ्याच स्तरावरचं असतं. रोज चरून घरी परत येणारी तीच गाय आणि आज विकली गेली नाही म्हणून घरी परत आणलेली ही गाय यांच्या चालीतही फरक जाणवतो. ती विकायला काढली त्या क्षणीच सारं मायेचे ते धागे, ते ऋण, ते ऋणानुबंध नाहीसे झाले. मग घर न उरलेली ती गाय, तिची ती जवळीक, संपलेला मालक, त्यांची ती परतीची वाट, कशालाच काही अर्थ राहत नाही. अशा जळून राख झालेल्या नातेसंबंधात एकमेकांच्या सान्निध्यात अनिवार्यपणे कंठायचा आठवडाभराचा काळ, ह्या एकूण वेदनेची जात प्रत कोणती म्हणायची? मला तर कल्पनाही करवत नाही. ब्रुनोच्या मृत्यूचं दुःख याहून अधिक सुसह्य इतकंच. रत्नागिरीच्या शाळेच्या शेवटच्या दोन वर्षात आमच्या घराच्या अगदी वरच्या मजल्यावरच्या खोलीत मी झोपत असे. तिथे माझी खूप पुस्तकं होती. वाचन, अभ्यास आणि झोपणं त्या खोलीत. समोर समुद्र, त्याची गाज सारखी कानांवर येई. झोपताना दिवा मालवला की खिडकीतून आकाशच आकाश दिसे. वाटे हे आकाश आणि हा समुद्र यांची अशी ही सोबत नसेल तर मला कधीच झोप येणार नाही. मग शाळा संपवून मी मुंबईला आले आणि समुद्राची रोजची संगत सुटली. आकाश केव्हाही कुठेही डोक्यावर असतंच. मनात आलं की त्याचं दर्शन घडू शकतं, परंतु अनेकदा आता त्याचीही आठवण होत नाही. असं कसं झालं? इतक्या जीवाभावाच्या असल्या लाडक्या गोष्टींचंही असं विस्मरण होऊ शकतं का? मग आपलं कुणाला असंच विस्मरण झालं तर आपण ते मनात इतकं का लावून घेतो? या आठवणीची पिसं कशी अस्ताव्यस्त उडत असतात. आता हे हाताशी आलं तर लगेच ते रिकाम टेकडं ओढाळ मनही मग पीस होऊन त्यांच्या सोबतीनं भिरभिरत असं उडत जातं.
एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीच्या काळातली गोष्ट आहे. काही कामानिमित्त साधारणतः महिन्याभराच्या काळात मला मुंबई पुणे अशा अनेक फेऱ्या कराव्या लागल्या होत्या. दिवस पावसाळ्याचे होते. घाटात बोगदे रुंद करायचं की नवीन लाईन टाकायचं कसलं तरी काम चालू होतं. त्या काळात पावसाळ्यात पुण्यात आणि घाटात अधिक थंडी जाणवे. खरंच थंडी तेव्हा अधिक असं होतं की नुसता भास. पण त्यावेळी घाटात बोगद्यांच्या तोंडाशी काम करणारे मजूर पावसात कुडकुडताना दिसत. डोक्यावरून आणि थोडी बहुत अंगाभोवती घोंगडी घेऊन ते काम करत. गाडीही तिथून अगदी हळू जाई. पहिल्या फेरीच्या वेळी मी गाडी सुटता सुटता दादरला डब्यात चढले. तिसऱ्या वर्गाचा तो डबा त्या दिवशी तुडुंब भरलेला होता. गाडीनं कर्जत सोडून घाट चढायला सुरुवात केली तरी मला बसायला जागा मिळालेली नव्हती. मी दारात उभी होते. गाडी सारखी थांबत मुंगीच्या वेगानं जात होती. बोगद्यांच्या तोंडाशी काम करणारे ते मजूर एकच एकच विडी ते तिघे चौघे आळीपाळीनं ओढताना दिसले. मग पुढल्या प्रत्येक फेरीत येताना मी एक मोठं विडीचं बंडल बरोबर घेतलं. डब्यात जागा असली तरी घाटात डब्याच्या दारातच उभे राहिले आणि प्रत्येक बोगद्यापाशी काम करणाऱ्या त्या मजुरांकडे थोड्या थोड्या विड्या फेकल्या. गाडी जाताना ते थोडेसेच बाजूला होत, त्यामुळे फार दूर जात नसत. अगदी थोड्या विड्या त्यावेळी पाऊस पडत असला तरी भिजत किंवा पाण्यात पडत. बाकीच्या ते उचलून वाटून घेत. दोन तीन फेऱ्यात आमचे चेहरे ओळखीचे झाले. एकमेकांपासून पाहून आनंदानं हसणं या पलीकडे आमचे संबंध वाढले नाहीत. पण पुढे दरवेळी जाणवे की मी कुठे दिसते का ते प्रत्येक डब्याच्या दाराकडे ते पाहत. तशा माझ्या एकूण आठ दहा फेऱ्यात झाल्या असतील, पण त्यांनी त्या काळात आणि त्यानंतरही काही दिवस प्रत्येक गाडीला माझी वाट पाहिली असेल का? म्हणजे मी त्यांना आशा लावून उगाच निराश केला असेल का? त्यानंतरच्या काळात घाटात काम करताना पाऊस पडू लागला की त्यापैकी कोणाला कधी माझी आठवण झाली असेल का? मला मात्र त्यानंतरही आज मी तिला जेव्हा जेव्हा मी पावसाळ्यात घाटातून प्रवास करते तेव्हा तेव्हा थंडीने कुडकुडणारे आणि हसत विड्या झेलणारे ते चेहरे आठवतात. ती आनंदाची देवघेव आठवते आणि मन सुखावतं. कशाचाच संदर्भ नसणारी ही एवढीशी सुख.